तर मुलांनो, आज आपण एक खेळ खेळायचा का? अच्छा, आज आपण एक mind game खेळणार आहोत, म्हणजेच बुद्धिमत्तेचा खेळ जरा आणि डोके चालवा. तुमचं डोकं किती चालते आपण बघू. समोर बघा, समोर मी एक बॉल ठेवलेला आहे, ठेवला आहे आणि त्याच्या या बाजूला अशी एक रेष काढली आहे, काढली आहे ना? हां, आता आपल्याला त्या बॉलला रेषेच्या पलीकडे पाठवायचं आहे. रेषेच्या पलीकडे बॉल जाईल असं करायचं आहे किंवा रेषेच्या पलीकडे बॉलला नेऊन ठेवायचं आहे. कसं तर ते तुम्ही ठरवायचं आहे. बुद्धिमत्तेचा खेळ आहे, म्हणजे आपण डोकं चालवायचं आपलं. बघा, तुम्ही बॉलला हात लावायचा, कुठल्याही प्रकारचा स्पर्श बॉलला करायचा नाही. एखाद्याला वाटलं बाईंनी सांगितलं हात लावायचा नाही तर आपण पाय लावू, डोकं लावू, काय लावू, तर तसा स्पर्श झाला नाही पाहिजे शरीराचा त्याला कुठल्याच प्रकारे. अशा रीतीने आपल्याला बॉलला रेषेच्या पलीकडे ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये असं आहे की याच रेषेच्या पलीकडे आला पाहिजे असं नाही, तर तुम्ही तुमचं डोकं चालवायचं आहे, तुम्ही तुमचा विचार करायचा आहे, तुम्ही दुसरं काहीही करू शकता त्याच्यामध्ये, दुसरं काहीही तुम्ही स्वतः करा, पण बॉल रेषेच्या पलीकडे दिसला पाहिजे. बॉल इकडे आहे तो इकडे दिसला पाहिजे. ठीक आहे, तर आता बघा, चला आता एक एकाने ट्राय करायचं. ठीक आहे, समजलं तुम्हाला नियम काय आहे? सगळ्यांना नियम समजले? बरं, तर आता आपण सुरू करूया. हां, तर चल मनस्वी आहे पहिली. मनस्वी आली आहे. अगं बाई, <laughs> मनस्वी तुझी फूक केवढी, बॉल केवढा. चल ये, तसं नाही, हात पण लावायचं नाही हा मनस्वी, आज जराही टच नाही झाला पाहिजे. ठीक आहे, मनस्वीने प्रयत्न केला आहे, तसा होत नाही. चल ये बाई जागेवर. चला अजून कोण करतंय प्रयत्न? चल भूमिका ये. भूमिकाने बरं हात वर केलंय. हा, हात लावायचं नाही हो भूमिका त्याला. इकडे बघ, इकडे बघ, तिकडे काय करते, इकडे कॅमेरामध्ये आलं पाहिजे. हा, <laughs> अरे भूमिका जामच हुशार निघाली. भूमिका, मी काय सांगितलं होतं बेटा तुला पहिले की आपलं डोकंही नाही वापरायचं, हातही नाही वापरायचा, पायही नाही वापरायचे, आपल्या शरीराचा कुठलाच भाग वापरायचा नाही, पण बॉल रेषेच्या पलीकडे दिसला पाहिजे. मग तुम्ही दुसरं काहीही करू शकता, डिझाईन तुमच्या मनाने, तुम्ही काही रेखाटू पण शकता, असं मी तुम्हाला काही थोडी हिंट देते आहे, ठीक आहे. तर ये रे बाळा, तुझा हात वर दिसतोय मला. अरे ते तर मनस्वीने पण केलं होतं ना रे. फूक मारून जाईल का तो? तो बॉल आहे थोडा जड, तो काही जाणार नाही. चला अजून कोण प्रयत्न करेल? थोडंसं डोकं चालवा, थोडा विचार करा. चल रे, ये रे तू समोरचा. काय करतो कर. अरे तू आता बघितलं ना, फूक मारून जात नाही तो, तरी तू फूकच मारायला आलास. कोण करतो? ओय पार्थ, त्याच्या टकल्याहून हात फिरवू नको. चला कोण प्रयत्न करतो? ये ये. बघा याला काय वाटलं आता की माझी फूक जास्त जोरात आहे वाटते. अरे मी पुन्हा पुन्हा सांगते, फुकेने तो जाणार नाही. कोण दुसरं डोकं काही वापरेल का?
टीचर, मी वस्तूनी करू शकतो?
हा, तुला जे वाटेल ते कर, जे वाटेल ते कर.
वस्तूनी
नाही वस्तू म्हणजे हातच लावणार आहे ना तू त्याला. वस बर तू बघ तसं एक कर, कसं करते.
वस्तूला फक्त हात लावणार. तोंडाने.
<laughs> ही बघा शहाणी, तिने काय केलं. <laughs> ए ऐका, आता इथे बॉटलने तिने केलंय, पण बॉटल कोणी पकडली आहे?
मला
हाताने पकडली आहे.
मला काय टीचर टीचर मी करून बघू.
बॉक हा एक मिनिट हा, नीट ठेवा तो बॉल आधी. हा चल, कोण करतंय?
बाटली मधला आधी पाणी टाकायचं ना, बाटली फूक मारल्यावर ते बॉटल जाईल आणि त्याला मग पाणी टाक ना.
हे बघ, नाही नाही नाही, थांब दोन मिनिटं, दोन मिनिटं बेटा, तसं नाही आहे, खाली बस. चला आम्हाला अजून
टीचर, आमच्याकडे छोटा चेंडू आहे.
म्हणजे काय,
छोटावाला.
मग त्याने काय करायचं? अच्छा म्हणजे त्याला फूक मारल्यावर तो जाईल असं म्हणणं आहे का तुझं?
नाही, तो जड पण आहे थोडा.
मग निधी तू सांग काय करायचं आहे. निधी तू काय करणार होती? तुझा हात वरती होता, आता सांग.
ती टीचर तोंडाचा वापर
कसा काय
तू
तो करून बघ, तू करून बघ. नाही निधी.
इकडे दाखवून मी करते.
<laughs> ए चला, मी एक हिंट देते तुम्हाला, तुम्हाला थोडं सोपं व्हावं म्हणून, कारण हा बुद्धिमत बुद्धीशी निगडीत आहे. त्यामुळे तुम्ही तुम्हाला तुम्ही तुमचं लक्ष फक्त बॉलवर ठेवलेलं आहे. तुमचं लक्ष जरा रेषेवर पण ठेवून बघा की आपल्याला रेषेमध्ये काही करता येईल का. जर बॉल आपल्याला हलवता येत नाही तर आपल्याला रेषा हलवता येईल का, याचा पण विचार करा ना.
टीचर मला समजलं.
समजला? चला, मी दिली आहे हिंट आणि आता मनस्वी प्रयत्न करते. घे मनस्वी.
मी पण मी पण म्हटले पाठीमागे रेस करशील ना तुमची.
मनस्वीने काय केलं, तीच रेषा गडद केली.
मी बोल
मनस्वी इकडे दिसलं पाहिजे, मनस्वी कॅमेऱ्यात दिसलं पाहिजे. <laughs> मनस्वीसाठी टाळ्या वाजवा जोरात. <laughs> बास बास. मनस्वीने काय केलं आता, रेष इकडून मारली. कोणीतरी बोललं इथून की इकडच्या बाजूला आ इकडे रेष मारायची म्हणून.
मी बोललो मी बोललो.
तर ऐका, तुम्ही अशा पद्धतीने विचार करायला शिकलं पाहिजे की जर मला त्या वस्तूवर लक्ष मी केंद्रित करते पण त्या वस्तूने जर काही होत नाही, वस्तूने जर त्याच्यावर लक्ष केंद्रित करून जर त्याला काही उपयोग होत नाही आहे, फरक पडत नाही आहे, तर त्याच्या बाजूला जी वस्तू आहे जिचं पण तेवढंच महत्त्व आहे त्याविषयी मी काही करू शकते का? तर मी सांगायच्या आधी तुमच्या डोक्यात ही आयडिया आली म्हणजे तुम्हाला डोकं आहे आणि चांगलं डोकं आहे. सगळ्यांचं अभिनंदन तुमचं माझ्याकडून की तुम्ही खूप छान प्रयत्न केला आणि त्यात यशस्वी झाले. स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवा. बास बास. तर यालाच म्हणतात mind game. काय म्हणतात? गेम.